टाकून आले, बरोबर ना? विषय बुवा देतो याज तुमच्या खालून घालून घ्या, नजरे खालून घालून घ्या, शास्त्र पुराण चाळून या, मगच माझ उत्तर पटवून द्या. विषय बुवा देतो याज तुमच्या खालून घालून घ्या, नजरे खालून घालून घ्या, शास्त्र पुराण चाळून या, मगच माझ उत्तर पटवून द्या. विषय बुवा देतो याज, विषय बुवा देतो याज, तुमच्या खालून घालून घ्या, नजरे खालून घालून घ्या, शास्त्र पुराण चाळून या, मग माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. शास्त्र पुराण चाळून या, मग माझं उत्तर पटवून द्या. शास्त्र पुराण चाळून या, मग माझं उत्तर पटवून द्या. बघा, बुवांच्या विषयाकडे वळतो. ब्रह्मदेवाला सृष्टी निर्माण करण्यासाठी ब्रह्मदेवाला जेव्हा स्फूर्ती येत नव्हती तेव्हा तो कोणत्या देवाला शरण गेला, त्याला बुद्धी देऊन कोणी उपदेश केला. बघा बुवा, ब्रह्मदेवाला सृष्टी निर्माण करण्यासाठी जबाबदारी मिळाली, पण त्या सुरुवातीला त्याला गती मिळाली नाही, तो गोंधळला. त्यावेळी त्याने एका शक्तिरूपी देवीची शरणागती घेतली. देवी भागवत पुराणात उल्लेख आहे की ब्रह्मदेवाने आद्यशक्ती महामाया, योगमाया, भवानी, दुर्गा हिला प्रार्थना केली. त्या शक्तीमुळे त्याला स्फूर्ती त्या शक्तीमुळे त्याला स्फूर्ती निर्माण करण्यास सृष्टी निर्माण करण्यासाठी बुद्धी, शक्ती आणि सामर्थ्य मिळाले. म्हणूनच असे मानले जाते की ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर हे सुद्धा आद्यशक्तीच्या कृपेनेच कृपेशिवाय कार्य करू शकत नाहीत. सारांश, ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण करताना आद्यशक्ती महामाया, योगमाया, म्हणजेच परस्त्री पराशक् म्हणजेच पराशक्ती स्वरूपातील देवीला शरण गेले. ओवी आहे, सृष्टी करिता ब्रह्म गेला, गहन अज्ञानाचा गुण गहन अज्ञानात गुंतला, शक्ती विना कार्य न झाला, शरण देवीच्या गेला. आद्यशक्ती महामाया योगमाया भवानिया, तिच्या कृपेचे ज्ञान आया, सृष्टी विस्तारली. विष्णू शिवा देखील म्हणती, विष्णू शिवा देखील म्हणती, कृपा तुझ्या कृपे शिवाय न घडे गती, त्रैलोक्याची जननी माता तूच वाचुनी नाही सत्ता. बुवा, जर हे उत्तर तुमच्या प्रश्नाचं बरोबर असेल तर तुम्ही खरोखर ज्यांनी खरोखर आहे ना सचिन बुवा, खरोखर ज्यांनी साडेतीन हजार ग्रंथ वाचलेले आहेत अशा गुरुवर्यांचे तुम्ही शिष्य आहेत, बरोबर ना? सूर्यकांतजी चव्हाण माऊली यांचे शिष्य आहे आणि खोटं बोलणार नाही कारण तुम्ही माझ्या लांजातलं, बरोबर ना? एकाच मंडळातले दोन शाहीर आहेत. जर जर तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं पटवून घेतलात बुवा तर तुमचा शाळा आणि श्रीफळ देऊन बुवा सत्कार करतो आहे ना. म्हणून पहिल्या बारीची समाप्ती करण्यापूर्वी बुवांना अजून एक अजून एक विषय देतो बघा. या कलगी तुऱ्यातला मी हाय तुरपाचा यक्का, या कलगी तुऱ्यातला. जरा जरा वर दे रे, जरा वर दे, जरा वर दे. या कलगी तुऱ्यातला मी हाय तुरपाचा यक्का, आला माझ्या शिराळायला हा बलराम लांजातला छक्का. घेऊ ना, घेऊ ना, दुसऱ्या बारीपर्यंत थांबलो ना, दुसऱ्या बारीपर्यंत थांबा, कारण तुम्ही पण गाराटलो आहे, तुम्ही पण गाराटलो आहे म्हणून वाचवाच मी पण गाराटलो. काय म्हणतोय बघा, या कलगी तुऱ्यातला मी हाय तुरपाचा यक्का, आला माझ्या लढायला. आता हे बलराम आणि अमोल कसं मीटर मध्ये बसवायचं आहे मी बघतोय, नाही ना? कारण कारण एक बोडका आणि एक दोडका, एकाच्या डोक्यात टोपी आहे, एकाच्या नाही. हो काय शाहीर नाही? हा, आल्याच्या मांडवावर लावती होती तवशी, आल्याच्या मांडवावर लावली होती तवशी, त्यात मधीच धरला दोडका. आल्याच्या मांडवावर लावली होती तवशी, त्यात मधीच धरला दोडका, आणि आज जोडीला माझ्या हा बिना टोपीचा बोडका. हा, अजून अजून एक देऊ, अजून एक देऊ, एकदा जोरात म्हणशील देऊ. हा, खोयनीत भेटल्या कुर्ल्या, खोयनी माहिती ना? खोयनी, खोयनीत भेटल्या कुर्ल्या, त्या वाटून वाटून खाऊ. खोयनीत भेटल्या कुर्ल्या, त्या वाटून वाटून खाऊ, आणि चांगल्या.
बोले येवा म्हणून या कलगी तुऱ्यातला मी हाय तुरपाचा यक्का, आला माझ्याशी लढायला हा संजा, आला माझ्याशी लढायला हा बलराम कोणातला चक्का, आला माझ्याशी लढायला हा बलराम राजातला चक्का, आला माझ्याशी लढायला हा बलराम राजातला चक्का. या कलगी तुऱ्यातला, या कलगी तुऱ्यातला मी हाय तुरपाचा यक्का, या कलगी तुऱ्यातला मी हाय तुरपाचा यक्का, आला माझ्याशी लढायला आला माझ्याशी लढायला हा बलराम राजातला चक्का.